नमस्कार मित्रांनो, मेगा भरतीच्या संदर्भात नवनवीन अपडेट्स आपल्या हाती लागतात आणि मित्रांनो या ठिकाणी आणखी एक अपडेट, खूप महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आपल्या हाती आहे आणि जवळपास सातशे चौवेचाळीस जागांचं जिल्हा परिषद भरतीचं हे अपडेट आहे आणि या अपडेटमध्ये अहमदनगर जिल्हा हा यादीमध्ये प्रथम क्रमांक आहे संपूर्ण राज्यामध्ये आणि अहमदनगर जिल्ह्याची जी भरती आहे जिल्हा परिषदेची त्याची संपूर्ण तयारी या ठिकाणी तयार झालेली आहे. फक्त आता राज्य शासनाकडून आदेश कधी प्राप्त होतात या गोष्टीची वाट पाहिली जात आहे आणि ही सातशे चौवेचाळीस पदं आहेत आणि या ठिकाणी संपूर्ण जिल्हा प्रशासन या ठिकाणी तयार झालेलं आहे. एकूण ग्रामसेवक पासष्ट पदे आहेत, विस्तार अधिकाऱ्याचं एक पद आहे, वरिष्ठ सहाय्यकाची अकरा पदे आहेत, लघुलेखकाची दोन पदे आहेत, विस्तार अधिकारी दोन, स्थापत्य अभियंता अठ्ठेचाळीस आणि आरेखक अशी एक अशी विविध पदे या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहेत. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी वरिष्ठ आरेक्ष आरेखक दहा आहेत, वरिष्ठ सहाय्यक बारा, वरिष्ठ लेखा अधिकारी चार, प्रयोगशाळा तंत्रज्ञ तीन, आरोग्यसेवक एकशे अठरा, आरोग्यसेवक एक, आरोग्यसेवक दोन, म्हणजे हंगामीसाठी ब्याऐंशी आहेत मित्रांनो आरोग्यसेवकाची पदे, आरोग्यसेवकाची पदे तीनशे एकोणतीस म्हणजे हे विविध आरोग्यसेवक आहेत, हंगामी, पेसा, पुरुष, स्त्री. त्यानंतर आरोग्यसेवक पेसामधले तेवीस, औषध निर्माता तेरा, पर्यवेक्षक आठ आणि संभाव्य अठ्ठावीस आणखी पदं रिक्त होऊ शकतात मित्रांनो. आणि या पहा सरकारने मेगा भरतीची घोषणा केली आणि रिक्त पदांची माहिती मागवली आणि त्यामध्ये जिल्हा परिषदेने सातशे चौवेचाळीस रिक्त पदांची माहिती शासनाला कळवली आहे. तसेच पदांची शैक्षणिक अर्हता, वयाची अट, वेतन, प्रवर्गनिहाय आरक्षण आदी माहिती असलेली जाहिरातही प्रशासनाने तयार केलेली आहे. शासनाचा आदेश मिळताच जिल्हा परिषदेच्या रिक्त जागांवर जाहिरात प्रसिद्ध केली जाईल असं असं अपडेट आहे मित्रांनो. आणि आशा करू की लवकरच ही मेगाभरती निघेल. काही कमेंट्स शंका असतील कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन असाल आणखी सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन अपडेट्स आपण नेहमी घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.